तर गणेश घाट जनुना तलावापर्यंत या उपक्रमामध्ये बहुसंख्येने सहभागी व्हा. नाव नोंदणीसाठी.
देतो. वृक्षदिंडी निमित्त हा संदेश देण्यात आहे की वृक्ष म्हणजे देवच आहे आणि आम्ही मिशन ओटूच्या ग्रुप खाली नगरपालिकेच्या मदतीने आम्ही ह्या वृक्षदिंडी सर्व सर्व धर्म समभाव जॉईन करून सगळ्या ग्रुपचे लोक आलेले आहेत आणि मी नाव घेऊ शकत नाही, सगळ्या ग्रुपचं खूप खूप अं, धन्यवाद आहे. सगळ्यांनी आम्हाला जॉईन करून नगरपालिका आणि मिशन ओटू पुढच्या एकवीस वीस तारखेला होणाऱ्या ग्रीनाथॉनचा आहे, कॅम्पेनिंग सुद्धा आहे आणि जसं देव आहे आपल्याला झाडे तसं आहे, तर त्या हिशोबाने आम्ही पालखीत टाकून झाडांना आणलेला आहे आणि ह्या कॅम्पेनिंगचा एक आणि सगळ्यांना अवेअरनेस करायचा एक वृक्षदिंडीचा कन्सेप्ट आहे जो खूप दिवसापासून आपल्याकडे पाहण्यात आला नाही, त्या निमित्ताने दिंडी साजरी बस सगळ्यांना शिकायचं की आपल्याला फक्त अं, हा काम सगळ्यांचंच आहे, गव्हर्नमेंटच्या सोबत आपल्या प्रत्येक नागरिकाचं काम आहे वृक्ष लावायचं, हे कदाचित अवेअरनेस होईल.
काय संदेश देणार या मार्फत?
ओके.